Audio Jungle. Audio Jungle.
माजी खासदार संजय काका पाटील यांची भूमिका काय असणार याबद्दल मतदारसंघात चर्चेचा धुरळा उडाला असून काका स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अगोदर कोणता निर्णय घेणार याबद्दल तासगाव कवठेमंकाळसह संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले. संघर्ष हा काकांना नवीन नाही. काका हे संघर्षातून पुढे आलेले नेतृत्व आहे. सध्याच्या राजकीय वातावरणानुसार काही नवीन राजकीय मांडणी होते का हे पाहावे लागेल. लोकसभा व विधानसभेच्या पराभवानंतर काका गेली वर्ष दीड वर्ष संयमी भूमिका घेत होते, परंतु आता आठ तारखेला बोलवण्यात आलेल्या कार्यकर्ता संवाद बैठकीत काका जो निर्णय घेतील तो निश्चितच जिल्ह्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा असेल असे राजकीय जाणकार सांगतात. त्यामुळे काकांच्या कार्यकर्त्यांची भूमिका ही वेट अँड वॉचचीच आहे. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.